अ, नमस्कार सर.
जय शिवराय, बोला.
हा सर, आज आपण पाहिलं की बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहिलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि सर, इथून मोरी अपडेट कशी राहील ते सविस्तर अंदाज माहिती सांगा.
नक्कीच. आज जे काही मोक्षा चक्रीवादळ चक्रीवादळ आहे त्याचा प्रभाव मराठवाडा, खानदेश, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातही काही भागांवरती पडणार आहे.
हं.
त्यामुळे मराठवाड्यातलं आणि पूर्व मराठवाड्यातलं, विदर्भातल्या सुद्धा पूर्व भागांचं वातावरण थंड किंवा गरमीसारखं जरी असलं तरी आभाळ इकडल्या भागांमध्ये लातूरसारख्या ठिकाणी दमदार ते मध्यम पावसाची शक्यता असेल. यातच काही भागांमध्ये जोरदार देखील सरी कोसळणार आहेत. पण इकडे थंड जरी वातावरण असलं तर तिकडे Jafrabad side, Bhokardan side, Jalgaon side आणि छत्रपती संभाजीनगरसह खानदेश विदर्भामध्ये अनेक ठिकाणी गरमीची लेवल देखील वाढणार आहे.
हं, हं.
त्यामुळे इकडनं येणाऱ्या बाष्पामधनं सेक्टो कोलंबस नावाच्या ढगांची निर्मिती होण्याचा अंदाज आहे.
हं.
त्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार ढगफुटी सदृश पाऊस भाग बदलत वळीवाचा पाऊस जसा असतो त्या पद्धतीनं पडण्याचा अंदाज आहे आजच्या अठ्ठावीस तारखेला.
हं, हं.
हम्म.
तरी
आणि विषय असा आहे की ह्या आभाळाच्या फळ्याच्या फळ्या जळगाव साईड, कन्नड, सिल्लोड, भोकरदन, बदनापूर, जालना, देऊळगाव राजा, त्यानंतर कन्नडच्या भागाबरोबरच इकडे बोदवड वगैरे परिसर, धुळे परिसर, इकडे देखील ह्या आभाळाचा प्रभाव पडणार आहे. नांदेड जिल्ह्यातही अनेक ठिकाणी ह्या आभाळाचा प्रभाव पडणारच आहे.
हं, हं.
आणि आजची व्याप्ती आणि उद्याची व्याप्ती बरीचशी साम्यता आहे, पण व्याप्तीचा विषय जास्त एकोणतीस ऑक्टोबरला हा जास्त येतोय, त्यामुळे ही परिस्थिती आहे.
हं.
हम्म.
हं. सर, हे किती तारखेपर्यंत पाऊस राहणार?
हम्म. हा जवळपास आजच्या दिवस आणि उद्या दिवस जास्त आहे, थोडा नंतर कमी ते होईल. पण पावसाळी वातावरण आणि पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात हे दोन तीन तारखेपर्यंत तरी राहील.
हं.
कारण की चार पाचच्या अगोदरच एक सायक्लॉनिक सिस्टम महाराष्ट्राच्या जशी पूर्वेकडे बंगालच्या उपसागर आहे, तिकडे बंगालच्या उपसागरात येते, पण त्याचा प्रभाव महाराष्ट्रावरती कमी प्रमाणात पाऊस का होईना पण थोडेफार भागांना का होईना तो राहणार आहे.
हं.
त्यामुळे जास्तीत जास्त दोन नोव्हेंबर ते तीन नोव्हेंबर पर्यंत वातावरण हे पावसाळी असेल, पावसासारखं असेल आणि तीन चार नोव्हेंबर पर्यंत, चार किंवा पाच नोव्हेंबर पर्यंत ढगाळलेलं असेल.
हं, हं.
त्यामुळे आपण एकंदरीत खराब परिस्थिती वातावरणाची चार नोव्हेंबर पर्यंत मॉडेलनुसार व्यक्त केलेली आहे.
हं.
आणि विषय असा येतोय की थंडी संदर्भात ते देखील सहा ते सात तारखेला थंडीला सुरुवात होते आणि नऊ दहा तारखेपर्यंत संबंधित जिल्ह्यामध्ये थंडी चांगली पडायला सुरुवात होते.
आज आटले नाही आलं वाटतं.
हं.
हम्म.
सर, मग चक्रीवादळ का विजाच्या कडकडाट असते का धोका आहे का आज?
आटले नाही आले. दुखला नाही तिथं आटले
हो, आज तर अठ्ठावीसला बऱ्याच ठिकाणी धोका आहे.
राहत नव्हतं आला दुखायला म्हणून.
जालना सांगितलं तुम्हाला, संभाजीनगर, खानदेशचे सर्व जिल्हे,
हा
हं.
बुलढाणा पण समावेश आहे. काही ठिकाणी कमी किंवा काही ठिकाणी अति जास्त पाऊस, म्हणजे आभाळाची एक मोठी लेअर बघायला मिळणार त्या भागामध्ये.
नाही सच
हं, हं, हं.
सच्चा म्हणला तर दुखायला लागले नाही.
हम्म, पाऊस आहे.
हं, हं.
आले का?
ठीक आहे सर, धन्यवाद शेतकऱ्याला माहितीपूर्ण अंदाज दिल्याबद्दल.
बाहेर दवाखान्यात पण जाय ना.
नक्की, धन्यवाद.
हो सर.